रायगडच्या नागोठण्यात मनसेच्या कार्यकर्त्यांकडून मुक्या प्राण्यांकरता आगळावेगळा उपक्रम. उनाड व मालकी हक्क असलेल्या गायी, बैल यांच्यामुळे होणारे ॲक्सिडेंट थांबवण्याकरता मनसेकडून हा आगळावेगळा उपक्रम. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवप्रतिष्ठान वेलशेत यांच्या संयुक्त विद्यमाने गुरांना स्टेडियम बेल्ट गळ्यात लावण्यात आले. इतरांनी हा उपक्रम राबवून मुक्या प्राण्याचा जीव वाचवावे असे मनसेचे साईनाथ धुळे यांचा शेतकरी राजाला व नागरिकांना जाहीर आवाहन. मुंबई गोवा हायवे रस्त्यावर रोज मुक्या प्राण्यांचा अपघात मोठ्या प्रमाणात होत असतात. रात्रीच्या वेळी खूप वेगाने वाहनं प्रवास करत असतात. अशा वेळी बरेचसे मुके प्राणी, गुरे हे नॅशनल हायवेवर फिरत असतात. वाहन चालकाला ते बराच वेळ दिसत नाही व अचानक आपलं वाहन कंट्रोल करता येत नाही. परंतु या सगळ्या समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिवप्रतिष्ठान वेलशेत यांच्या संयुक्त वतीनं सर्व गुरांना रेडियम बेल्ट गळ्यात लावण्यात आले, जेणेकरून वाहन चालकाला गुरे लक्षात येतील. रात्रीच्या वेळी मुंबई गोवा हायवेवर व इतर सर्व रोडवर जाऊन सर्व गोरक्षकांनी हा उपक्रम राबवलाय. यावेळी मनसेचे रोहा तालुका अध्यक्ष श्री साईनाथ धुळे व महाराष्ट्र सैनिक गोरक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.